खून कहो किस मतलब का, आ सके देश के काम नहीं. वो खून कहो किस मतलब का, जिसमें जीवन न रवानी है. वो पर्वत बनकर बहता है, वो खून नहीं पानी है. उसी दिन लोगों ने सही सही खून की कीमत पहचानी थी, जिस दिन सुभाष ने बर्मा में जाकर मांगी उनसे कुर्बानी थी. बोले, स्वतंत्रता के खातिर बलिदान तुम्हें करना होगा, तुम बहुत जी चुके, जग में आगे तुम्हें मरना होगा. आजादी के चरणों पे जिसे माला चढ़ाई जाएंगी, वो सुनो तुम्हारे सिरसों के खूनों से गुथी जाएंगी. आजादी का सौदा कहीं पैसों पे खेला जाता है या सिर कटाने का सौदा नंगे सर से झेला जाता है. अजानुबाहु ऊंची करके वे बोले, रक्त तुम मुझे देना, बदले में भारत की कुर्बानी तुम मुझसे लेना. रक्त तुम मुझे देना, बदले में भारत की कुर्बानी तुम मुझसे लेना. हो गई सभा में उथल पुथल. सीने में दिल न समाते थे, वो इनकलाब के नारे कोसों तक छाए जाते थे. हम देंगे देंगे रक्त, बस यही शब्द सुनाई देते थे. रण में जाने के युवक खड़े तैयार थे. अ, बोले सुभाष, वह आगे आए जिसके दिल में भारतीय खून बहता हो. वो आगे आए जो खुद को हिंदुस्तानी कहता हो. वो आगे आए जो अ, खून से हस्ताक्षर करता हो. मैं कफन बनाता हूँ, वो आगे आए जो इसे हंस कर लेता हो. सारी जनता हुर कर उठी, हम आते हैं, हम आते हैं, भारत माता के चरणों में अपना रक्त बहाते हैं. उस दिन देखा साहस से भरे युवक बढ़ते ही जाते थे. चाकू छुरी कटारों से वे अपना रक्त बहाते थे और उसी रक्त की स्याही से स्वतंत्र के पर आजादी के परमे पर खून से हस्ताक्षर करते ही जाते थे, करते ही जाते थे, करते ही जाते थे. उस दिन देखा तारों ने हिंदुस्तान में विश्वास नया. उस दिन देखा तारों ने हिंदुस्तान में विश्वास नया, जिस दिन लिखा भारत देश ने खून से इतिहास नया, खून से इतिहास नया. आपण दरवर्षी पंधरा ऑगस्टला जय हिंद म्हणतो, झेंडे फडकवतो, भाषण गातो, पण आज मी तुमच्यासमोर एक गंभीर आणि अस्वस्थ करणारा प्रश्न घेऊन उभी आहे. खरंच आपल्याला स्वातंत्र्याचा अर्थ कळला आहे का? स्वातंत्र्य की स्वराज्य? स्वातंत्र्य म्हणजे मोकळं जगणं, पण कोणासाठी? आज वाटतं या स्वातंत्र्याचं रूपच बदलले आहे. ते आता जबाबदारीचं न राहता बेजबाबदार वर्तमानाचं कारण झालंय. स्वातंत्र्याच्या नावाखाली रस्त्यावर गाडी वेगात चालवणं, ट्रॅफिक नियम तोडणं हा स्वातंत्र्याचा उपयोग नाही, इतरांच्या जीवांशी खेळ आहे. गणेशोत्सव, दिवाळी, ईद, नाताळ सणांचा स्वातंत्र्य हक्क म्हणून गोंधळात रूपांतर. दुसऱ्याच्या शांतीचा विचार न करता आपली मजा महत्वाची झाली आहे का? मिळालंय स्वातंत्र्य स्वातंत्र्याच्या नावाखाली शिक्षण टाळणं, आई वडिलांना उलट उत्तर देणं, शिक्षकांची टिंगल म्हणजे म्हणजे शिस्त आणि आणि संस्कार यांना तर आपण गुलामगिरी समजायला लागलो आहोत का? मिळालंय स्वातंत्र्य पण हरवतोय विवेक. मिळालंय स्वातंत्र्य पण हरवतोय विवेक. फडकलाय झेंडा पण वळवलाय विचार. फडकलाय झेंडा पण वळवलाय विचार. आदला आपलं मत मांड स्वातंत्र्य म्हणजे काय? तर स्वातंत्र्य म्हणजे आपलं मत मांडण्याचं स्वातंत्र्य, पण इतरांचे मत ऐकण्याचं संयम म्हणजेच स्वातंत्र्य. आपण शिक आपल्याला शिक्षणाचं स्वातंत्र्य, पण त्या शिक्षणाचा समाजासाठी उपयोग होईल याची जबाबदारी. आणि आणि सगळ्यात महत्त्वाचं, आपलं स्वातंत्र्य इतरांच्या स्वातंत्र्याला बाधा ठरणार नाही हे समजून घेणं. स्वातंत्र्य म्हणजे स्वतःहून विचार करणं, सत्यासाठी सत्यासाठी उभं राहणं, इतरांचा आदर राखणं. हे पिढ्यानपिढ्या चालत राहावं यासाठी आपल्याला सौराचार सौराचार आणि स्वातंत्र्य यातील फरक ओळखणं गरजेचं आहे. स्वातंत्र्य म्हणजे केवळ गुलामगिरीतून सुटका नाही नव्हे, ते आहे आपल्या अस्तित्वाची ओळख, आपल्या विचारांची मांडणी आणि आपल्या हक्कांची जाणीव. आज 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 आपण जे उपभोगतो ते सहजासहजी मिळालेलं नाही. या मातीसाठी, या हवेसाठी, या श्वासासाठी कित्येक कित्येक अनेक थोरवीरांनी, योद्ध योद्ध्यांनी बलिदान दिलं. भगतसिंग, राजगुरू, सुखदेव, नेताजी टिळक, सुभाषचंद्र बोस अशा थोर योद्ध्यांनी त्यांनी आपले सर्व त्यांनी आपल्या सर्वांसाठी भविष्याचं एक स्वप्न पाहिलं होतं आणि ते स्वप्न म्हणजेच एक स्वतंत्र भारत. पण आज आपण स्वतःला विचारायला पाहिजे की खरंच आपण ते स्वप्नात जगतोय का? खरंच आपण ते स्वप्नात जगतोय का की अजूनही अंधश्रद्धा, भ्रष्टाचार, जातीवाद आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे महिलांवर अत्याचार अशा गुलामगिरीत अडकलोय? स्वातंत्र्य टिकवण्यासाठी सजग नागरिक बनणं गरजेचं आहे. आपल्याला आपल्या हक्कासोबत आपली जबाबदारी ओळखणं गरजेचं आहे. आपण फक्त झेंडा फडकवण्यात किंवा देशभक्तीची गीतं गाण्यात देशभक्तीची गीतं गाण्यात देशप्रेम व्यक्त करू शकत नाही, तर ते दिसायला हवं आपल्या आचरणात, विचारात आणि वागणुकीत. ही माती नेहमीच भगतसिंगाच्या हुंकाराची आहे. ही हवा नेहमीच तुम मुझे खून दो, ही हवा नेहमीच नेताजींचे तुम मुझे खून दो या गर्जनेने भरलेली आहे आणि हा आकाश अजूनही तात्यांच्या तलवारींच्या झुंकाराने दणावलेला आहे. माझं स्वप्न आहे एक असं भारत जिथे कोणाचं पोट उपाशी नाही, एक असं भारत जिथे एखादी मुलगी, प्रत्येक स्त्री घरा भीतीशिवाय घराबाहेर पडू शकते आणि जिथे तिरंग्याला पाहून प्रत्येक हृदयात एकच ताल प्रत्येक हृदय एकाच तालावर धडकतं. शेवटी एकच प्रश्न, गुलामगिरीत आपण एकत्र होतो, मग स्वातंत्र्यात का तुटत चाललोय? जर गुलामगिरीत आपण एकत्र होतो तर स्वातंत्र्यात का तुटत चाललोय? धन्यवाद.